लोकनेते लालजी पाटील इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये प्रभू श्रीराम आनंद उत्सव जल्लोषात साजरा. माझी शाळा माझी अयोध्या. खास आकर्षण प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीतामाई समवेत एक्कावन्न हनुमंत रामसेना. निंबोडा, तालुका देवळा येथील लोकनेते लालजी पाटील इंग्लिश मिडीयम स्कूल नेहमीचा नाविन्यपूर्ण शैक्षणिक, सामाजिक उपक्रम व कार्यक्रम घेण्यासाठी चर्चिले जाते. यावेळी देखील निंबोडा गाव व परिसरातील गावांना याचा प्रत्यय आला. आज सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी श्री क्षेत्र अयोध्या धाम येथे प्रभू श्री रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा व मंदिर लोकार्पण सोहळा होत असताना निंबोडा येथे देखील लोकनेते लालजी पाटील इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनी प्रभू श्री राम, लक्ष्मण, सीतामाई, प्रभू हनुमान यांच्या समवेत एक्कावन्न विद्यार्थ्यांनी हनुमंताची वेशभूषा श्रीराम सेना करून कार्यक्रमात सहभाग घेतला. तसेच संपूर्ण गावातून ढोल ताशांच्या गजरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रा प्रसंगी विद्यार्थ्यांनी केलेल्या वेगवेगळ्या देवतांच्या वेशभूषा सर्वांच्या आकर्षणाच्या केंद्रबिंदू होत्या. यानंतर शाळेत श्री हनुमान चालिसा पठण, श्री राम रक्षा स्तोत्र, श्री प्रभू रामचंद्राची आरती असे विविध आध्यात्मिक कार्यक्रम शाळेत उत्साहात व आनंदात संपन्न झाले. यावेळी उपस्थितांनी, गावातील बांधवांनी उपक्रमाचे कौतुक देखील केले. अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आध्यात्मिक, धार्मिक शिक्षणाची व सेवेची गोडी निर्माण होईल हा यामागचा उद्देश आहे, असे मत प्राध्यापक प्रशांत बच्छाव यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाप्रसंगी प्राध्यापक मयूर अहिरे, प्राध्यापक प्रांजली पवार, प्राध्यापक आरती सोनवणे, प्राध्यापक सविता जाधव, प्राध्यापक कल्पना बोरसे, सोनाली गोसावी तसेच गाव व परिसरातील ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
बघत होतो तो क्ष सुवर्णक्षण आणि सुवर्ण दिवस आज आपल्यासाठी उगवलेला आहे. म्हणजे काय की श्री क्षेत्र अयोध्याधाम येथे प्रभू श्रीरामचंद्राचा जन्म झाला आणि त्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्राचं आज आपली जी सर्व इच्छा होती, अपेक्षा होती ती पूर्ण झाली की म्हणजे श्री प्रभू रामचंद्र यांचं त्यांची जन्मभूमी श्री क्षेत्र अयोध्याधाम जी की उत्तर प्रदेशात आहे. या ठिकाणी प्रभू रामचंद्रांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा आज संपन्न होत आहे. अनेक संत महंत आणि मान्यवरांच्या उपस्थितीत आज श्री श्रीराम लल्लांचं तिथं मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि लोकार्पण, म्हणजे आजपासून प्रभू रामचंद्रांचं मंदिर सगळं जगातील लोकांसाठी, देशासाठी आणि आपल्या सर्वांसाठी दर्शनासाठी खुलं झालेलं आहे. आणि आज हा आपण सगळ्या देशालाच नाही तर जगाला आजचा आनंदाचा दिवस आहे. आणि या श्रीराम रामचंद्र प्रभूंच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने आज आपण आपल्या स्कूलमध्ये आनंद उत्सव आपण साजरा केलेला आहे. आणि या आनंद उत्सव साजरा करत असताना आपण आज आपण आपल्या गावातून, निंबोळे गावातून भव्य दिव्य अशी मिरवणूक त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण केलेली. त्याच पद्धतीने आपण सर्व जे बालगोपाळ आहेत, आपले विद्यार्थी, सर्व बालगोपाळ हे प्रभू हनुमंतांच्या भूमिकेत वेशभूषेत परिधान करून आलेत. पुन्हा आपले काही विद्यार्थी आहेत, प्रभू रामचंद्र बनलेत, कोणी कोणी सीतामाई, लक्ष्मण, हनुमंत अशा वेगवेगळ्या वेशभूषेत आपण सर्व या ठिकाणी सर्व आनंद उत्सव साजरा केला. या ठिकाणी आपली आज या ठिकाणी मिरवणूक संपन्न झाली. आपण सर्वांनी आज आपण या ठिकाणी प्रथमतः रामचंद्र यांच्या आनंद उत्सवानिमित्त या ठिकाणी श्री हनुमान चालीसा पठण करणार आहोत, श्रीराम रक्षा स्तोत्र पठण करणार आहोत. या ठिकाणी प्रभू हनुमंताची आणि प्रभू श्रीरामाची आरती देखील या ठिकाणी आपण करणार आहोत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.